मित्रांनो, आज आपण जे व्हिडिओ बनवणार आहोत तो बंदिस्त शेळीपालनात कशा प्रकारे शेळ्या खरेदी कराव्यात, कोणत्या पाठी कराव्यात, शेळ्या कराव्यात की पार्ट्या शेळ्या कराव्यात. तर मित्रांनो, तुम्ही बंदिस्त शेळीपालन चालू करायचं असेल किंवा फिरास्ती शेळीपालन चालू करायचं असेल आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही पाट्यापासून चालू केलेलं एकदम चांगलं शेळीपालन होऊ शकतं तुमचं. कारण शेळीमध्ये बाजारमध्ये गेलात तर बाजारमध्ये पण फसवायचं भरपूर प्रमाण असतं. काही शेतकरी दोन पैसे जास्त येण्यासाठी काय करते, बिबवा जो असतं त्याचा धूर देतात, त्याने काय होतं कास फुगती, पण ती शेळी गाबडते आपल्या इथं आल्यानंतर. असं आपल्या फार्मावर बी झालेलं होतं. आणि बाजारची जी फिरास्ती शेळी ती बंदिस्त होत नाही मित्रांनो सहसा. आणि जरी झाली तर 10 शेळ्यातल्या त्यातल्या दोनच शेळ्या तुमच्या बंदिस्त होणार, 8 शेळ्या एवढ्या खराब होणार की ते परत ज्या किमतीला आणले त्या किमतीला जाणार नाही तुमच्या आणि ते सक्सेस पण होत नाही. मग खरेदी करताना जर तुम्ही बंदिस्तमधून केल्या तर तुम्हाला जास्त अडचण येणार नाही. आणि गाभण सहसा घेऊच नाही शेतकरी मित्रांनो, गाभणमध्ये फसवायचं प्रमाण भरपूर आहे. आणि शेळी असा प्राणी, त्याचा एकदा सौदा झाला परत तुम्हाला कोणीही काही झालं तरी बोलून देत नाही तुम्हाला. काय ते आपलं नशीब. आणि शेवटी तेच होतं, जेवढे फार्म आहेत जेवढे हे आहेत ते एकदा विकले की विषय संपला, परत तुम्हाला ते बोलून देत नाहीत. आणि भरपूर प्रमाणात नवीन शेळी आणल्यावर सेट करायला भरपूर प्रॉब्लेम येतो. पहिल्यांदा सर्दी होणार, सर्दीतून तुम्ही थोडं लक्ष नाही झालं नाहीतर लवकर चांगले औषधं नाही, उपचार जर नाही झाला तर निमोनिया होतो. आणि निमोनियामध्ये बऱ्याच शेळ्या तुमच्या दगावतात. गाभण असते तर पूर्ण गाभडते, ती शेळी चांगली व्हायला पुन्हा 6-7 महिने लागते तुम्हाला टाईम. त्यामुळं तुम्ही आणि डॉक्टर जे आहेत, डॉक्टर हे मोठ्या जनावरांमध्ये त्यांची प्रॅक्टिस भरपूर झालेली असते, शेळ्यामध्ये सहसा त्यांना संबंध येतच नाही. त्यामुळं डॉक्टर काय करतात, सहसा ह्या केस हातात घेत नाहीत किंवा ट्रीटमेंट करत नाहीत शक्यतो. आणि जरी केले तरी त्यांना औषधाचं प्रमाण हे ते लक्षणं एवढे व्यवस्थित माहीत नसते. त्यामुळं तुम्हाला स्वतः शेतकऱ्याला प्रॉपर ह्याच्यामध्ये अनुभव असायला पाहिजे.
काय काय भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमची शेळी चांगली होती, पण दुखायला लागलं आणि डॉक्टरने इंजेक्शन केलं आणि ती शेळी मेली. असं भरपूर जाग्यावर झालेलं आहे. आमच्या गावात पण भरपूर केसमध्ये असं झालेलं आहे, कारण त्याचा अभ्यास कमी असतो शेळीच्या बाबतीत आणि औषधाचं प्रमाण कमी जास्त झालं किंवा रोग वेगळाच आहे, पण हे इंजेक्शन जे दुसरंच दिलं तर परत त्याची अडचण येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, घेताना भरवशाच्या ठिकाणाहून शेळी खरेदी करा आणि होता होईन तेवढं पाटीमध्ये खरेदी केलं तर काय होतं आहे, तुम्हाला 2-3 महिने अंगावर बी सांभाळा तरी औषध गोळ्या उपचारानं कव्हर होऊन तुम्ही 2-3 महिन्यात तुम्ही शेळी लावू शकता त्या पाटी आणि परत 5 महिन्याने येऊ शकता. म्हणजे 8 महिन्यात तुमचं उत्पन्न 8 जे पिल्ले ते येतात आणि 5 महिने ते म्हणजे 13 एक सव्वा वर्ष 1.5 वर्ष तुम्हाला उत्पन्न भेटणार नाही. पण नंतर ना तुम्हाला कमीत कमी 12-15 12-13 येतं खाऊन शेळीचे परत तुमची शेळी एक 18-20 हजाराला आरामशीर जाते, पण सांभाळणे बी त्या मापात पाहिजे. हे आपले घरगुती पाटे पाहू शकता, 3 महिन्याची पाट आहे ती. मग अशा क्वालिटीत असल्यावर पैसे बी बंदिस्त मधल्या शेळ्या थोड्या महाग बसतात, पण सेट व्हायला किंवा काही खायला अडचण येत नाही, खराब होत नाहीत ह्या शेळ्या. हे पाहू शकता तुम्ही, हे आपण बंदिस्त मधल्याच आणलेल्या होत्या. पाहू शकता यांना 10 दिवस झालेले, पण अजिबात खराब नाही, उलटा आपल्यापाशी आल्यापासून तयार झालेल्या आहेत ह्या पाटी. हे आणतानाच भरपूर खूप किरकोळ होतं, फक्त हे खाणीला चांगलं आहे म्हणून, ह्या शेळीच्या खाणीचं आहे म्हणून ह्या पिलो आणलं आहे तिथून आपण ज्या फार्महून आणलं आहे ते मित्रांनो. आणि बेनू पण तुमचा चांगला पाहिजे. आपले हे जे दोन्ही बेनू आहेत हे पूर्ण बिटलमध्ये आहेत. विषय काय होतो, बेनू जर चांगला असेल तुमचा तर तुमचं उत्पन्न चांगलं पुढं चांगलं निघणार आहे. पण बेनू जर व्यवस्थित नसेल तर तुमचं उत्पन्न एवढं चांगलं निघत नाही. हे पाहू शकता कशात पाटी 10 दिवस झाला आणलेले आहेत फक्त आपण. चमक कशी पाहू शकता तुम्ही. मग अशा प्रकारे शेळीपालन जर केलं तर काही अडचण येणार नाही तुम्हाला. आपण ह्यांचं नियोजन कसं करतो, सकाळी शेवरीचा किंवा बोरीचा फाटा आणि नंतर न 2 टाईम आपण कुट्टी ठेवतो. तुम्ही पण असं जर नियोजन केलं तर तुमच्या शेळ्या व्यवस्थित होऊ शकतात मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.